लाखनगाव येथे बिबट्याने हल्ला केला आणि या बिबट्याच्या हल्ल्यात हे हनुमंत टाके जे शेतकरी ते जखमी झाले. मंचर उपजिल्हा रुग्णालयात आपण आता त्यांचे नेमकं कसा हल्ला झाला किंवा काय हे समजून घेऊया. काय काय झालं नेमकं?
मी वॉशरूमला उठलो होतो. वॉशरूम झाल्यावर आपला परत आतमध्ये चाललो होतो घरात.
हां.
आणि तेवढ्यात त्यांनी मागून हल्ला केला वाघाने.
हां हां बर.
हल्ला केल्यावर मग त्यांनी इथे झडप घातली ना, मग ते हातात तोंड दिलं.
हां
मग ते मला वडीत चालवलं होतं. मग कुत्रं होतं ना, मग कुत्रं त्याला वडीत होतं मागून.
हां, मग
मग कुत्र्यामुळे वाचलं थोडक्यात.
कुत्र्यामुळे वाचलं. तुम्ही काय म्हणजे किती वाजता उठले, कशी झाली घटना काय?
4 वाजता उठलो आपलं.
पहाटे?
हा, पहाटे वॉशरूमला गेलो आणि परत आंघोळ करायला चाललो होतो.
हां हां
आणि ते कुठं दडा लपून बसलो ते काही कळालं नाही.
हां, नंतर तुम्हाला पहिलं अटॅक कुठं केला?
डायरेक्ट समोरून गेला.
हां, मग तुम्ही काय गडबडले?
पडलो खाली ना मी.
खाली पडले. नंतर?
नंतर मग काय तो चावा घ्यायला लागला आणि तो पायाला जर पाय धरून ओढीत होता.
हां, चावा घ्यायला लागला तुमचं. हां हां, बरं.
हा, ते काय जाते पायाला पण.
नंतर
मग कुत्र्याने येऊन कुत्रं त्याला ओढीत होतं.
असं काय कुत्रं ओढत होतं?
हा.
एक मिनिट हा. पाय म्हणजे तुमचं तुम्हाला त्यांनी ओढत चालवलं होतं आणि नंतर पायाला सुद्धा जखम झाली. किती अंतर ओढत नेलं तुम्हाला?
नाही, थोडंच आपलं कुत्रं पण होतं ना, कुत्र्यामध्ये त्याला जमलं नाही नाही हा, एकच होतं.
किती एकच कुत्रं होतं का? तुमचं पाळीव कुत्रं आहे का?
हा.
त्याचं काय नाव काय आहे का?
गुड्डी नाव आहे, कुत्री आहे.
गुड्डी कुत्री का?
हा, कुत्री.
हां, म्हणजे तिच्यामुळे तुम्ही वाचले. हां, नंतर मग कसं झालं पुढं? वाचल्याच्या नंतर तुम्ही आरडाओरडा केला काय?
नाही, मिश्चित होती ना बाहेर.
काय नाव तिचं?
आशा टाकी आहे ना ते पण.
हां हां, मग त्यांनी काय केलं?
ते कुटी मशीन लाकडाने आवाज वाजत होते आणि ओरडत होते.
हां हां, मग?
तरी तो सोडित नव्हता.
हां, मग पुढे?
मग एक कुत्र्यामुळेच मग हे झालं. मग नंतर तो पळून गेला आडावडा.
पळून गेला. या पूर्व काळात तिथं बिबट्या दिसला?
हा, मग आता 15 दिवस झाले, 3 आले ते गोट्या होते तिथंच.
तिथंच का?
हा.
नेमकं वस्तीचं नाव काय आपल्या लाखनगावच्या?
दळे वस्ती.
दळे वस्ती.
हा.
हां, आणि मग नेहमी तुम्ही आणि घरात कोण होतं आणखी तुमच्या?
पोरं होती. पोरीचा बड्डे होता ना, मग त्या मैत्रिणी पण मुक्कामी होत्या.
हां.
मग त्यांना येऊन नाही बाहेर. मग 2 एका 3 काही जर कोणाला उचललं तुम्ही तर काय बा.
नाही.
मग ती समजी पोरं आतमध्ये आडत होती मोठमोठे.
असं ना घरात ना?
हा, घरात समजी आडत होती
आणि मग अंधारात तुम्हाला बिबट्या आहे लक्षात आलं का?
ना. हा, आता माझ्या बोकंडीच बस डायरेक्ट म्हणलं.
हम्म, हम्म, हम्म. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही नंतर वन खात्याला कळवलं का?
हा, मग आमचे ते पाहुणे आले ना बाबू ते खालून, पमा बाबू ते आमचे पाहुणे आहे ना, ते आले मग त्यांनी फोन केला.
हां हां, ठीक आहे. मग त्यावेळेस एकदम असं थरकाप झाला अंगाचा सगळ्या, बधीर झालं ना?
बधीर झालं होतं, बधीर. हा, काही कळत नव्हतं.
हां, मग वन खात्यावर येऊन गेले का तुमच्याकडे?
हा, ते आलते ना इथं ॲडमिट करीत. आत्ता आत्ता थांबले होते, आत्ता गेले ते.
गेले ना?
हा.
मग ठीक आहे ना. आता तब्येत व्यवस्थित आहे? म्हणजे तुमच्या कुठल्या डाव्या पायाला लागले का?
हा, तिथं हे काय हे दात हे काय समजे सजले हे काय.
डाव्या पायाला, उजव्या डाव्या हाताला असं ना? ठीक आहे. आता वन खात्याने तिथे पिंजरा लावला पाहिजे.
हा.
तर एकंदर म्हणजे ह्या ज्या घटना आहेत त्या वाढत चालल्यात आणि नेहमी तिथं बिबट्याचा उपद्रव आहे.
हा हा
या पूर्वकाळात तुम्ही बिबटे पाहिले तीन म्हणता,
हा पोरं आमच्या पोरांना विरोध पाहते, कधी कधी दिसाडा येतोय.
मोठा का तिथे बरोबर राहतात का?
हा मोठा लय.
समूहाने राहतात ते?
हा सामान्य पण बरे काल सामान्य नव्हते ते, नाही तर मग थोडं विचित्र प्रकार घडला असता.
असं काय.
एकट्याने काय केलं असतं.
इथं चेहऱ्याला काय झालं तुमच्या ते?
हा त्याने बोकंडी उडी मारली ना, तर मग मी असं पातलं, मग दात रावलाय का पंजा मारला तेच काय कळलं.
हा, काय नाही ना.
लटापट म्हणजे 15 मिनटं बसून होता माझ्या अंगावर.
15 मिनटं.
हा असं चालू होतं वडकाड इकडे तिकडे.
हा, आणि मग कुत्री मग गुड्डी आली आणि तिने काय केलं?
हा नाही गुड्डी पण लगेच जमली तिला.
हा, त्याला
पण तो काय मग झालं कसं, तू माझ्याकडे यायचा आणि गुड्डीनी धरल्या तो गुड्डी पण जायचा, पण गुड्डी गेलं मग मी त्याला इकडे वाढायचं माझ्या कुत्रं नेऊ नाही म्हणून.
हां हां, मग
मग ते कट मग वाजवलं ना मंडळी, त्यांनी पोरं आरडली ना, मग ते निघून गेलं.
हां निघून गेला का? तर ठीक आहे, आता तब्येत व्यवस्थित आहे, सगळे उपचार मिळाले तिथं व्यवस्थित?
हा आहे पण लय दुखते ना हे.
त्रास होतो, वेदना होतात.
हा लय होत.
आता शेवटी मोठी जखम आहे त्या पंजाच्या किंवा नखेच्या जखम आहेत. तर आता माझ्यासमोर मंचर उपजिल्हा रुग्णालयाचे कुलदीप सर आहेत. नेमकं नेमकं कसं झालं सर, काय?
नमस्कार.
हां, कसं कसं झालं काय?
सकाळी 4 ते 5च्या आसपास जेव्हा रुग्ण घराच्या बाहेर पडला त्यावेळेस त्याला बिबट्यांचा हल्ला झाला असं त्यांच्याकडनं कळवण्यात आलं होतं.
हां हां हां
त्यानंतर त्यांच्या बिबट्यांच्या हल्ल्यादरम्यान त्यांच्या चेहऱ्यावर उजव्या कपाळाच्या तिथे काही जखम आहे, डाव्या डोळ्याच्या तिथे जखम आहे, तसेच डाव्या हाताला आणि डाव्या दंडावर सुद्धा जखम आहे, तसेच उजव्या खांद्याच्या पाठीमागे आणि डाव्या पायावर पण जखम ह्या प्राथमिक स्वरूपाच्या दिसत आहेत, जास्त डीप नाही आहेत.
हां हां हां,
तसेच डोळ्याची जखम आहे त्याच्यासाठी सुद्धा आपण औषध उपचार केलेला आहे. सर्व गोष्टींसाठी औषध उपचार चालू आहे. सध्या तरी पेशंटची कंडिशन स्टेबल आहे. पुढील आपण काही ट्रीटमेंट आवश्यक असेल तसं पेशंटला कळवण्यात आलेले आहेत. जर गरज काही पडली तर आपण पुणे त्यांना तसं त्याची कल्पना देऊ, पण सध्या तरी पेशंटची कंडिशन चांगली स्टेबल आहे.
ते व्यवस्थित आहे. ज्यावेळेस समजा पेशंट सकाळी आले पहाटे, त्यावेळेस ते काय घाबरल्या अवस्थेत काय परिस्थिती होती त्यावेळेस?
साहजिक आहे, म्हणजे तसा हल्ला झाल्यानंतर पेशंटना थोडंसं घाबरण्याची शक्यता असते, पण त्यांनी व्यवस्थितपणे लढा देऊन त्यांचा स्वतःचाही जीव वाचवला, तेही महत्त्वाचं आहे. आणि जास्त त्यांना त्या पद्धतीनं जखमा झालेल्या नाही आहेत, ज्या आहेत त्या किरकोळ सदृशाच्या आहेत.
आहेत. तर एकंदर बघा, जे पेशंट आहेत म्हणजे जे बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झालेत त्यांना खरंच सलाम केला पाहिजे. किंवा जी कुत्री आहे ती म्हणजे ज्यांनी ती पाळलेली आहे तिने सुद्धा मालकाचा प्राण वाचवला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तर अशा पद्धतीने बिबट्याचा उपद्रव सगळीकडे चालू आहे. गेल्या महिनाभरात चांडोलीला झालं, लौकी रस्त्याला झालं, कळंबला झालं, ह्या घटना चालूच आहेत. आणि आता परत आज लाखनगावला झाले, जे ऊसाचं क्षेत्र बऱ्यापैकी नदीकाठाचा भाग आहे किंवा दळे वस्ती आहे तिथं ही घटना घडली. तर अशा घटना घडू नये यासाठी वन खात्याने सुद्धा जनजागृती केली पाहिजे आणि शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा शेतीसाठी दिला पाहिजे. बऱ्याच वेळा ह्या घटना रात्री किंवा रात्रीच्या वेळेस होतात.
आणि बघा, जो पुणे नाशिक हायवे झाला आहे किंवा जो अष्टविनायक हायवे झाला आहे, जो लाखनगावहून जातो किंवा बेला जेजुरी हायवे तो लाखनगाव मार्गे जातो, तर ह्या जे हायवे आहेत याला जे वन्य प्राणी आहेत त्यांना जाण्यासाठी रस्ता नाही आहे, कुठंच रस्ता नाही, म्हणजे त्यांना बोगदा नाही. जे बराच वेळा ते वन्य प्राणी रस्त्यावरून जात असताना वाहनाच्या धडकेत ते वन्य प्राणी ठार होतात किंवा वाहनाच्या धडकेत ते जखमी होतात आणि जखमी झाल्यावर ते हिंस्र बनतात किंवा अनेकदा ते हल्ले करतात माणसांवर सुद्धा. यासाठी नॅशनल हायवे जे केंद्र सरकारचं आहे किंवा वन विभाग जे केंद्र सरकारचं आहे त्यांनीसुद्धा जे हायवे आहेत तिथे ठिकठिकाणी एक साधारण अर्धा पाऊण किलोमीटर बोगदे ठेवले पाहिजे. जे प्राणी असतील किंवा बाकीचे असतील समजा भटकी जनावरं, त्यांना जाण्यासाठी मार्ग पाहिजे, जेणेकरून रस्त्यावर ॲक्सिडेंट होण्याचं प्रमाण घटेल. म्हणजे माणसांसाठी महत्त्वाचं आहे आणि वन्य प्राण्यांसाठी सुद्धा महत्त्वाचं आहे. याबाबत हा विचार होणं गरजेचं आहे. वन विभागाने ठिकठिकाणी जनजागृती केली पाहिजे. हल्ले होऊ नये यासाठी सुद्धा कायमस्वरूपी बिबट्यांचा बंदोबस्त केला पाहिजे. काही नागरिकांनी मागणी केली किंवा शेतकऱ्यांनी मागणी केली की नसबंदी झाली पाहिजे, परंतु हा विषय केंद्र सरकारकडे आणि केंद्र सरकारने याच्याकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचं आहे. अन्यथा जसे आता ज्या पद्धतीने गावोगाव कुत्री दिसतात त्याच पद्धतीने गावोगाव बिबटे दिसतील आणि शेतकऱ्यांना शेती करणं किंवा शाळकरी विद्यार्थ्यांना शाळेत जाणंसुद्धा अवघड होईल. याबाबतसुद्धा सरकारने गांभीर्याने पाहणं गरजेचं आहे.
आशा हनुमंत टाके.
हां, बोल.
ते ना बाहेर आले, वॉशरूमला आले, पण कुत्र्याला आहे ना हे रोज बिस्किटचा पुडा आणत असतात. कुत्र्याला वाटलं बिस्किटचा पुडा आणला का ते भुकलं, हे कुत्र्याकडे गेले. ज्यावेळेस यांचा आवाज मला आला मग त्यावेळेस मी बाहेर आली, लावली बॅटरी, तर वाघाची आणि यांची झटपट चालू होती. मला पुढं जाता येईना आणि मागं पण येता येईना आणि मुली पण घरात होत्या. मग त्याच्यानंतर मी आरडाओरड केला, पण तरी काय बिबट्या यांना सोडीना आणि हे पण बिबट्याला सोडीनात. मग मी कुटी मशीन होती त्याच्यावरती ना काठीनं जोरजोरात आपटापटी केली. हे ज्यावेळेस पळाय कुत्र्यानी धरलं, वाघाने यांना धरलं, त्यावेळेस कुत्रं आहे ना बिबट्याला मागं वाढायचं आणि यांनी कुत्र्याला बिबट्याने हे केलं का हे कुत्र्याला धरू नये म्हणून यांच्याकडे गेशे, अशी यांची ना 10-15 मिनटं झटपट चालू होती, कोणीच कुणाला सोडेना. मग मी नंतर कुटी मशीन ना जोरजोराने आवाज द्यायला लागली, काठीनं ठोकायची आणि मुलं पण घरात आरडाओरड करायला लागले. मग त्याच्यानंतर बिबट्याने यांना सोडलं.
तर एकंदर म्हणजे हा जो डोळ्याने थरार पाहिला, उजेड होता त्यावेळेस, बाहेरची लाईट होती तुमची ना?
हा, होती बाहेर लाईट.
हा, मग कुत्र्याला काय लागलंय का काही?
कुत्र्याला यांनी हेच नाही करून दिलं आणि त्याच्यानंतर यांचं रक्ताने पूर्ण माखलेले होते.
त्याच्यापेक्षा अजून कोणी गेलंच नाही.
मग त्यांना इकडं बाजूला काढल्याच्या नंतर गाडी आणली आणि लगेच आम्ही हॉस्पिटलला आणलं. मग गुड्डीकडे गेलोच नाही आम्ही.
कुठे कुत्रीकडे नाही गेले ना?
हा, कुत्रीकडे नाही गेलो.
ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे एकंदर यांची म्हणजे घटना भयंकर होती. 10-15 मिनटं झटापट चालू होती.
हा.
ह्या घटनेतून ते वाचलेत.
हा.
म्हणजे हे परमेश्वराचं खूप चांगलं म्हणजे भाग्य, म्हणजे आपण भाग्यच म्हणतो, आपण वाचलो, बचावलं, वाचवलं.
हा, कुत्रीनंच त्यांना थोडक्यात वाचवलं.